जय शिवराय, जय भीम सर्वांना माझा. आज एक मोठी दुर्घटना होण्याआधीच आपण सतर्क राहिलं म्हणून त्याच्यामुळे एक मी आज एक माझ्या माध्यमातून मी तुम्हाला एक छोटंसं एक व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवते आणि मी नंतर तुम्हाला ते सगळे व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे. पुढे जाऊन तुम्ही तो व्हिडिओसुद्धा माझं हे बोलणं झाल्यानंतर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता की काय झालं असतं. तर मी अगदी माझ्या काही कामासाठी चाललेली होती आणि विषय असं झालेलं होतं की रस्त्यामध्ये आपल्या नेहमीचे एक टाकी वगैरे असते, तर त्या टाकीचं झाकण कोणीतरी काढलं होतं का निघालं होतं ते माहीत नाही आहे. आणि ते झाकण जे आहे तर ते असं अपडाऊन होत होतं. तर अपडाऊन होत असताना काय झालं त्यावेळी नेमकं, जर समजा तिथे अशी परिस्थिती होती की ते अर्ध्या झाकणामुळे एक भीती अशी मला वाटली की तिथे तीन मुलं जे जंप करत होते, समजा एखाद्या बाजूला त्यांचं जर वजन जर गेलं असतं तर काय झालं असतं, तर एक ही मोठी दुर्घटना आपल्या इथे झाली असती. तर माझं म्हणण्याचा उद्देश आहे की हे कंप्लेंट आता आपण द्यायला तर हवी. तर मी माझं काम थोडंसं बाजूला ठेवलं आणि मी सगळीकडे जरा आजूबाजूला बघितलं, जरासं तिकडचं शूट घेतलं. म्हटलं ही कंप्लेंट मागे पण मी अशी रस्त्याची एक कंप्लेंट दिलेली ती आपल्या खारची होती आणि ही कंप्लेंट जी आहे आपली खेरवाडीची आहे, रोड नंबर आपला 5 आहे, तर तिथली आहे. आणि बाजूला म्हणजे बघायला गेलं तर आपली रहेजा कॉलेजच्या लागूनच आहे, अगदी कॉर्नरलाच आहे. तर समोर तिथे बरेच लोक बसले होते. तर मी त्याच्यातनं मग मी म्हटलं जरा इथे या तरी, म्हटलं हे कोणी कंप्लेंट दिलेली आहे की नाही, तर नाही मॅडम आम्ही दिलेली आहे. तर म्हटलं काय रिस्पॉन्स आला का, तर नाही बोलले लवकरात लवकर ते करतील. तर म्हटलं कधी करतील, तर ही मुलं आता आपले असे जातात आणि ह्या मुलांना काय त्याच्यातलं काय चांगलं काय वाईट ते कळत नाही. ती जे झाकण जे आहे ते अपडाऊन होतं, ते मजा मजा म्हणून आपले ग्रुपने उड्या मारतात त्याच्यात. पुन्हा जाताना सरळ मुलं शाळा सुटल्यावर सरळ असे जात नाही, तर त्या झाकणावर उभं राहून उडी मारून असे जम्प करून जातात. तर मग तिथे मला प्रदीप शिंदे साहेब भेटले, तर त्यांनी इतका सुंदर रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी पटकन मला आहे ना BMCचे आपले प्रभाकर गुरव साहेबांचा मला नंबर दिला. तर नंबर दिल्यानंतर असं झालं, तर मला फक्त असं जे एक डोक्यामध्ये चिडचिड होते की का लोक म्हणजे गव्हर्नमेंटची कामं अशी टाळाटाळ होतात का, काय होतात का, सगळ्याच ठिकाणी होत नसतात पण बऱ्याच ठिकाणी होतात असंच ऐकलेलं आहे की चांगलं असं आपल्या नेहमी हा गव्हर्नमेंटचीच कामं आहे ना, तर ही अशी टाळाटाळ होते असं होतं. तर म्हटलं सहज आपलं आपलं कर्तव्य काय की आपण एक सतर्क नागरिक आहे, तर त्यामुळे मी सांगू शकले. तर मी माझा एक माध्यमातून म्हणजे माझा Chitra's Food & journey हा माझा स्वयंपाक आणि माझा प्रवासाचा आहे, तर हाही माझा प्रवासातलाच भाग समजून मी हा व्हिडिओ मी एक हे केलेला आहे, बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ जो असा आहे की तिकडे ती मुलं कशी जातात, कशी नाही जात, आणि ते मुद्दाम मी दाखवलं, कारण इथे असं दाखवल्याशिवाय पण ते समजणार नाही की नेमकं काय बोलायचं आहे, नेमकं काय झालेलं आहे. नुसतं शब्दात मांडलं तरी सगळ्याच गोष्टी लक्षात येत नाही. तर समजा एखादं मूल त्याच्यामध्ये पडलं त्या टाकीमध्ये, ती टाकी उंचीला किमान मला वाटतं 16 फूट आहे, शिंदे साहेबांनी मला सांगितलं. तर मी म्हटलं मग ते केवढी मोठी दुर्घटना होईल. अच्छा, त्या झाकणाच्या खाली जर काय जाळी आहे का नाही आहे, तर हे सामान्य लोकांना कोणाला माहीतच नाही आहे. हे तर आम्हाला सुद्धा नाही माहिती की हे सगळं BMCचंच आपलं काम आहे. तर मग नंतर जर मी म्हटलं शिंदे साहेबांनी म्हणजे प्रदीप शिंदे साहेबांनी मला नंबर दिला गुरव साहेबांचा. गुरव साहेबांना मी जेव्हा मी फोन केला तर मला बोलले की मॅडम तुम्ही फक्त मला 10 मिनटं द्या, 10 मिनटात मी तुमचं काम करतो. तर हे म्हणजे लगेचच ते बोलले की मी 10 मिनिटात करतो, लगेच करतो, मी माणसं पाठवतो. अच्छा, मला असं वाटलं की मी म्हटलं आता हे जर 10 मिनटं जर बोललं आणि ते समोर जे चित्र जे दिसते, एक मनामध्ये भीती बसली, न कळत एखादी व्यक्ती गेली त्याच्यात, वृद्ध वयोवृद्धाची पण लोकं तिथे जातात, ठेस लागली किंवा रिक्षा जाते, काही ना काही तिथे झालं असतं नक्की. त्याच्यामुळे मग मी ते नजरेमध्ये त्यांच्या आणून दिलं की हे असं असं आहे, तर आपण काहीतरी पटकन ॲक्शन घेऊया. तर सरांनी 10 मिनिटामध्ये मी बँकेच्या बाहेर, माझं काम झालं आणि मी बँकेच्या बाहेर आले, बघते तर काय, तर झाकण व्यवस्थित लावलं होतं. तर लगेच ते बोलले 10, आणि खरंच मला वाटलं नव्हतं. तर धन्यवाद गुरव साहेबांना की फार रिस्पॉन्स छान दिला तुम्ही, आणि असेच काही असं आढळलं तर आम्हाला नक्कीच रिस्पॉन्स तुम्ही द्या. मला फार आनंद झाला की एक सामान्य नागरिक म्हणून मी एक मेसेज म्हणजे एक फोन केला आणि तुम्ही त्यांना रिस्पॉन्स छान दिला आणि रिप्लायसुद्धा दिला आणि त्याचे पडसादसुद्धा लगेचच झाले, म्हणजे फार सुंदर काम केलं. आणि धन्यवाद शिंदे साहेबांना, कारण का तर त्यांनी मला नंबर दिला नसता तर मी तुमच्यापर्यंत बोलू शकले नसते. आणि BMCचे अजून मला सगळे जेवढे अधिकारी आहेत, पाटील साहेब आहे, प्रल्हाद पाटील साहेब आहे, त्यांनासुद्धा धन्यवाद देते, कारण हे सगळे तुम्ही एकत्र जे कामाचं जे हे नियम पटकन झाल्यामुळे मला फार बरं वाटलं. आणि तेवढ्यातच एक शिंदे साहेबांना मेसेज येतो आणि शिंदे साहेबांनी मला फॉरवर्ड केला की ते म्हणाले की गुरव साहेबांचा फोन आला होता. तर मग त्यांनी सांगितलं की सदर बाबतीत लवकरच ॲक्शन घेऊन लोखंडी झाकण कायमस्वरूपी लावू. तर धन्यवाद गुरव साहेब, तुम्ही रिस्पॉन्स दिल्याबद्दल. आमच्या छोट्याशा माध्यमातून आम्ही हा जो रिस्पॉन्स तुम्ही दिला आम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या सहकार्यामुळे, पुन्हा आपले पाटील साहेब आले, ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे तुम्ही जो रिस्पॉन्स दिला आणि झटपट 10 मिनिटात हे काम केलं आणि लवकरात लवकर तुम्ही लोखंडी झाकण लावाल तर खूपच म्हणजे सगळेच अशा कामं जर केली तर एक विश्वास एक आपला निर्माण होतो एक असे BMCचं एक कामामध्ये. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही रिस्पॉन्स दिला तर त्याच्याबद्दल धन्यवाद तुम्हाला.
आणि हे बघा, हे ते झाकण. आता हे बघा कशी मुलं ह्याच्यावरून येते आणि खूप धोकादायक होतं हे, खूप हलते हे झाकण, पण आता एका बॅलन्सला असं राहिलेलं आहे आणि लवकरात लवकर आपल्याला लोखंडी झाकण आता गुरव साहेब लावून देणार आहे. तर धन्यवाद गुरव साहेब, लवकरात लवकर तुम्ही लक्ष घातलं त्याच्याबद्दल धन्यवाद तुम्हाला. आणि हे बघा असं ही अशी पद्धत आहे. आता ही बघा, ही लहान मुलं कशी सरळ जात नाही आहे, तर ह्या झाकणावरूनच जाणार. इथे मोठा रोड आहे पण कॉर्नरवरूनच मुलंही जात आहेत आणि अगदी त्याच्यावर पाय देऊनच जात आहेत. हे बघा ह्या पद्धतीने. तर लवकरात लवकर लोखंडी झाकण लावण्यात यावे. धन्यवाद सर्वांना.